नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुमच्या आवडत्या मालिकेची संपूर्ण अपडेट. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, पण त्याच्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका.
अहिल्यादेवी किर्लोस्कर आता आदित्यला माफ करणार आहे, तर नेमकं काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर अहिल्यादेवी किर्लोस्करला आदित्यवरती जो काही राग आलेला असतो ती एक गोष्ट एकीकडे बरोबरच असते, कारण की अहिल्यादेवीला एकच बाजू माहीत असते पण दुसरी बाजू अजूनपर्यंत समजलेली नसते. तर इकडे श्रीकांत आता अहिल्यादेवीला सगळं काही सत्य समजावून सांगण्याच्या पाठीमागे लागलेला असतो, पण तरी देखील अहिल्यादेवी म्हणते की आदित्यने आत्तापर्यंत मला कधी देखील फसवलं नव्हतं, परंतु आदित्यने एवढं मोठं सत्य माझ्यापासून का लपवलं असेल? श्रीकांत, तुला काय वाटतंय, आपला आदित्य असं कसं काय चुकू शकतो? तर त्यावेळेस मात्र श्रीकांत म्हणतो की आपण थोडे दिवस आपल्या स्वतःसाठी देखील वेळ घेऊया आणि त्याला देखील वेळ देऊया, कारण की आपल्याला पूर्ण गोष्टी समजल्याशिवाय आपण आदित्यला दोषी समजू शकत नाही. कारण की आदित्यने कित्येक वेळा तुला कॉल देखील केलेला आहे, पण आपण काही कामामध्ये असल्यामुळे आपण त्याचा कॉल उचललेला नाही, त्याच्यामुळे एवढं आदित्यला चुकीचं नको ठरवू. तर त्यावेळेस मात्र अहिल्याचं म्हणणं आता पूर्णपणे श्रीकांतने ऐकून घेतलेलं असतं आणि दोघेजण देखील आता जेवणासाठी जाणार असतात. तर इकडे आता पारूला वाटत असतं की आपण गोड काहीतरी बनवलं की चांगल्या गोष्टीची पुन्हा सुरुवात होईल. तर इकडे आता सगळेजण जेवणासाठी बसलेले असतात, परंतु पारूने ते गोड बनवलेलं असतं हे पाहून श्रीकांतला तर आनंद झालेलाच असतो, परंतु अहिल्यादेवी किर्लोस्कर जेवणावरून उठून जाते, कारण की अहिल्यादेवी किर्लोस्कर उठल्यामुळे सगळेजण उठतात लगेच, कारण की सगळ्यांना असं वाटतं की नेमकं काय घडलं. तर त्यावेळेस मात्र त्याच ठिकाणी अहिल्यादेवी म्हणते की घरामध्ये घडलेलं काय आहे आणि तुम्ही हे काय करताय. त्यावेळेस मात्र पारूला देखील वाटत असतं की आपण काहीतरी गोडधोड बनवलं की सगळेजण पुन्हा नव्याने एकत्र येतील, परंतु तसं काही घडतच नाही, कारण की अहिल्यादेवीला आधीच सगळ्यात जास्त राग आलेला असतो आणि त्यामध्ये असं पारूने काही केलेलं असतं. तर इकडे या दामिनीला घराच्या बाहेर काढलेलं असतं, तर त्या दामिनीला आता घराच्या आतमध्ये घेण्यासाठी दिशा प्रयत्न करत असते, कारण की दिशाला वाटत असतं की ही एक मेंटल बाई माझ्याच नशिबाला का आलेली आहे, कारण की हिच्यामुळे मी कधी ना कधी असले बेकार फसणार आहे ना, त्याच्यामुळे हिला शेवटची मदत म्हणून तिला मी ह्या घराच्या आतमध्ये घेते. तर दिशा आणि दामिनीला वाटत असतं की आपण सहजरित्या सुटून गेलो, परंतु अहिल्यादेवीला अजून प्रॉपर सत्य माहीत नसतं, त्याच्यामुळे अहिल्यादेवीने अजूनपर्यंत कोणावरती देखील विश्वास ठेवलेला नसतो. तर इकडे आता पारू देखील पुन्हा अहिल्यादेवीची माफी मागते आणि म्हणते की देवाई प्लीज तुम्ही अशा जेवत्या ताटावरून उठून जाऊ नका, तुम्ही प्लीज जेवण करून घ्या, कारण की तुम्ही जर जेवण नाही केलं तर कोणी देखील इथलं जेवणार नाही, त्याच्यामुळे प्लीज तुम्ही असं जेवत्या अन्नावरून उठू नका. तर त्यावेळेस मात्र पुन्हा अहिल्यादेवी किर्लोस्कर जेवायला बसते आणि सगळेजण पोट भरून जेवण घेतात. तर इकडे आता अहिल्यादेवीला सारखा मनामध्ये एकच विचार असतो की आपला आदित्य चुकला कसं काय असेल. तर इकडे आदित्य आता अहिल्यादेवीला समजून सांगण्याचा प्रयत्न करत असतो, पण अहिल्यादेवी काय आदित्यचं ऐकूनच घेत नसते. तर ह्या दोघांचं देखील असंच खूप दिवस तुम्हाला पाहायला भेटेल. तर एकीकडे एका दिवशी तुम्हाला सगळं काही सत्य पुन्हा पाहायला भेटेल की आदित्य आणि अहिल्यादेवी किर्लोस्कर दोघेजण देखील एकत्र येतात, म्हणजेच अहिल्यादेवी आदित्यला माफ करते आणि जे काही घडलेलं असतं तो सगळा काही प्रकार लक्षात घेऊन अहिल्यादेवीसमोर आता दिशा आणि दामिनीचं सत्य उघडकीस येतं. तर त्यावेळेस मात्र नेमकं काय घडतं पाहण्यासाठी तुम्ही सगळेजण इंटरेस्टिंग असालच, त्यासाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील येणाऱ्या अपडेटमध्ये. धन्यवाद.